गुडघ्यांचा सांधा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करणाऱ्या रुग्णांची संख्या सध्या झपाट्यानं वाढतीय. अशा स्थितीमध्ये पुण्यामध्ये पहिल्यांदा सुपरपाथ या नव्या तंत्राद्वारे हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आली आहे. पारंपरिक टोटल हिप रिप्लेसमेंटच्या तुलनेमध्ये आता सुपरपाथ हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया रुग्णांसाठी अतिशय फायदेशीर ठरतीय. कुठल्याही प्रकारची चिरफाड न करता ही शस्त्रक्रिया केली जाते. याशिवाय स्नायू आणि ऊतींचे संरक्षण देखील केलं जात आहे. परिणामी हिप प्रत्यारोपण शस्त्रक्रियेनंतर रुग्ण अवघ्या काही दिवसातच बरा होऊन आपली दैनंदिन कामं करू शकतो. बैठी जीवनशैली आणि वृद्धत्वामुळे खुब्यांसंबंधी हाडांच्या समस्यांचं प्रमाण वाढतंय. लठ्ठपणा, शारीरिक हालचालींचा अभाव आणि बसण्याची चुकीची पद्धत यासारख्या इतर कारणांमुळे खुब्यांमध्ये वेदना जाणवते. सुपरपाथ तंत्र स्नायूंच्या ऊतींना नष्ट करणं टाळून टोटल हिप रिप्लेसमेंटसाठी एक उत्तम पर्याय ठरत आहे.
सो आज आपण जमलोय super path hip replacement technology, जी इंडियात पहिल्यांदा आम्ही आणलेली आहे. 2 इंचात हिप रिप्लेसमेंट सर्जरी, ज्यामध्ये सगळे मसल्स वाचता येतात आणि पेशंटला काही आठवड्यातच सगळ्या ऍक्टिव्हिटीज करता येतात बिना रिस्ट्रिक्शनच्या. तर सुपर पाथ टेक्निकने आम्ही जे आज पेशंट्स केलेले आहेत, त्याची सक्सेस, पेशंटचा मनोबल आणि आमचं धैर्य, हे स्किल्स आणि टेक्नॉलॉजीचे समन्वय आता झालेला आहे. मीडियातर्फे मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांना हिप रिप्लेसमेंटचे प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांना कोणाला हिप रिप्लेसमेंट सांगितलेली आहे, ओपिनियन्स घेत आहेत आणि हिप रिप्लेसमेंटबद्दल काही भीती आहे, त्यांनी go to my space websites बघा, आमच्या पेशंटचे मनोगत बघा आणि सुपरपाथ टेक्निक, निओ MIS technique ही लाईफ लॉंगसाठी जी गोष्ट आपल्या हिपमध्ये जाणार आहे, त्यासाठी best technology as of now आहे. आणि त्यासाठी जे काही निगडीत यंत्रणा, टीम अप्रोच आणि इन्व्हेंटरी आहे, ती आता आमच्याकडे आहे आणि याचा सगळ्यांनी नोंद घेऊन याचा फायदा नक्कीच घ्यावा. Thank you. रिप्लेसमेंटसाठी जर पहिले तर पेशंटला कोविडची एक हिस्ट्री आहे, अल्कोहोलची हिस्ट्री आहे, स्टिरॉइडची हिस्ट्री आहे आणि ज्यांना 15 दिवसा ते 20 दिवसाच्या वरती जर कंटिन्युअसली हिप पेन आहे, पेन किलर्सनी जर रिलीफ मिळत नाहीये, तर त्यांनी बेसिक एक एक्सरे तरी करून घ्यावा, अंगावर ते काढू नये. आणि मग कुठल्या तरी रेग्युलर स्पेशलिस्टला दाखवून जर MRI सांगितला आणि जर MRI मध्ये AVN नावाचा आजार आला, अर्थरायटिस नावाचा आजार आला, तर आमच्यासारख्या कोणत्या स्पेशलिस्टचा ओपिनियन नक्की घ्यावं.
जर त्यामध्ये रिप्लेसमेंट सांगण्यात आली तर मात्र सुपरपाथ टेक्निक निवडावी आणि आमच्याकडे येण्याचा त्यांनी कल घ्यावा. सर्जरी ह्या सगळ्या मेडिक्लेममध्ये ऑलमोस्ट कव्हर होतात. प्रत्येक पेशंटला जे इम्प्लांट वेगळं जातं त्याची रेंज असते. ऑलमोस्ट हे जे वयोगट आहे हे सगळं वर्किंग वयोगट आहे, त्यामुळे कॉस्टपेक्षा त्यांच्या आयुष्याला जे हे मिळतं त्यांना almost everybody is covered in India now. बरेचशा स्कीम्स आमच्याकडे आहेत. आता आम्ही जहांगीर हॉस्पिटलला पण आहेत. पुअर असो की एकदम श्रीमंत माणूस असो, वेळेत करणं फार गरजेचं आहे. काही स्कीम्समध्ये आम्ही करतो, काही पेशंट्सला फ्री करतो, काही पेशंट्सला मेडिक्लेममध्ये होतं. क्वेश्चन कॉस्टचा या सर्जरीत येत नाही, because तुम्ही जो सोशल डायलेमा इथे बघितलेला आहे की लोक घरी बसलेत, हिपमुळे पूर्णच्या पूर्ण माणसाचं आयुष्य थांबून जातं. स्पाईन झालं, हिप झालं, या गोष्टी लिटरली त्यांना बेजार करून टाकतात. तर हिपला पेशंटच्या काही रिक्वायरमेंट्स असतात, ते आमची टीम ते बघते. त्यांचे जे पेपर वगैरे असतात ते करतात आणि त्याला ठरलेले जे हॉस्पिटल्स आहेत, जसं मी ते जहांगीर हॉस्पिटलला वगैरे करतो. आणि पैशाचा आम्ही जास्त याच्यात विषय काढत नाही, because सगळ्याच लेवलचे पेशंट आम्ही श्रीमंतातले श्रीमंत ते गरीबातल्या गरीब पेशंटला आपण करतो. मला इंडियामध्ये हिप ह्या विषयामुळे जो काही प्रॉब्लेम निर्माण होऊन राहिलेला आहे, बेरोजगारी निर्माण होऊन राहिली, ती आता काढून टाकायची आहे. Because ही जी पोरं आहे सगळी घरी बसली होती. असे कित्येक पोरं माझ्याकडे येतात आणि माझी टीम पूर्णपणे त्यांना फायनान्शियल एड्स, काही स्कीम्स आहेत, काही संघटना आहेत, काही मेडिक्लेम्स आहेत, इथपासनं मदत करते. सक्सेस हे खूप मोठा डेफिनेशन पॅरामीटर आहे. आता पूर्ण तुम्ही व्हिडिओज बघितले, याचा सक्सेस is just because आम्ही सगळे मसल्स वाचवतो. आज त्यांचा फार सुंदर होतो, आज ज्याचा सुंदर आहे त्याचा उद्या नक्कीच सुंदर होणार आहे आणि ते उद्या 70 वर्षासाठी तरी राहिलं पाहिजे.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.